नमस्कार, सुस्वागतम, welcome सगळ्यांचं. कशा आहात सगळं? बरी येत ना? चला, मी गावाला पोचले आहे. तुमच्या मिरचीचं सामान आता आणायला चालली दुकानला. रात्रभर प्रवास करून, रात्रभर म्हणजे धाकधाक धाकधाक ते गाडीमध्ये का झोपा येत नाही ना काही नाही. तर मी काय आराम नाही केला, काहीच नाही, पण मला तुमची काळजी आहे सगळ्यांची, कारण तुमचं कसा मसाला मला द्यायचा आहे. तर आता चालली दुकानला, दुकानात जाते, मिरची घेऊन येते, सगळं सामान घेऊन येते, वाळाय घालते. तोपर्यंत घरातलं सगळं आवरून घेते. मिरची वाळूस तर सगळं मी घरातलं पसारा आवरून घेते आणि मस्तपैकी संध्याकाळी आपलं मसाला भाजूया. ठीक आहे. तर मी मस्तपैकी तुम्हाला दुकानात जाते, दुकानामध्ये गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवते. ठीक आहे, चला बघा माझा मी इथं नाही 8 दिवस 10 दिवस तर किती काँग्रेस लगेच उगावलं हो का, लगेच लगेच. ठीक आहे, चला करूया आपण. परत ह्या दुकानामध्ये आली बघा, आता मी परत सामान घ्यायला आली, परत मिरची घ्यायला आली. शिरजीला नाही दाखवत बघा, मिरची करतात शिरजी, मिरची करतात. माझ्यासाठी दुकान खोललं बिचारे, त्यांच्या घरी आज पूजा आहे, तरी पण माझ्यासाठी मिरची खोलली, म्हणजे सॉरी दुकान खोलली, मिरचीच म्हणते.
5 किलो ना?
हां, 5 किलो मिरची. चला मिरची घेऊन जाते, ती पण द्या, कलरवाली पण मिरची द्या. चला आपण हे सगळं आता सामान घेऊया. सगळं सामान कितीच होतं कितीच नाही सगळं तुम्हाला दाखवते, कारण मला मसाला द्यायचा आता. लोकांची, खूप लोकांची म्हणजे बुकिंग आहे आणि ज्याला बुकिंग करायचं त्यांनी पण बुकिंग करू शकतात. आता मी पुण्यात जाणार आहे आणि स्वतःहून देणार आहे. ठीक आहे, तर आता हे लोकांना, पुण्याच्या लोकांचं मी बनवते फटाफट एकदम. ठीक आहे, कारण पुण्याची मला ऑर्डर 20 किलो आहे, तर ह्या लोकांना द्यायचं आहे. आणि जर तुम्ही पुण्यात राहत असाल तर तुम्ही बुकिंग करा, म्हणजे मी तुम्हाला पण तुमचं पण नावाचा मी मसाला घेऊन येते एकदम. ठीक आहे, चला आता आपण बघूया काय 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 घेतलं ते. ह्याचं सामान पण पाहिजे की मला.
देऊ का लगेच?
हां, लई द्या. चला माल मी सगळा आणलाय बघा. आता मी रात्रीच सकाळी आली मुंबईवरनं, तर आता माल आणा पहिलं गेली तिथं तवट टाकलाय त्या साईडला बघा वाळायला. आता तुम्हाला दाखवतो मी काय काय आणलं काय काय नाही. ठीक आहे, चला. हे बघा, ही पोतं मध्ये सगळा गरम मसाला आहे. हे बघा गरम मसाला तुम्ही बघू शकता. आणि हे मिरची, हे मिरची आहे. मी आता सगळं काढते. ठीक आहे, ही मिरची कशी काढते, मी तिथे टाकते मिरची. हे मिरची, हे आहे गरम मसाला, तुम्ही बघू शकता हे सगळं का. आता मेथी दाणा पण टाकणार आहे त्याच्यामध्ये. का टाकणार आहे तर कारण ह्या भाजीसाठी पण चांगलं असतं. मेथी आहे ना आरोग्यासाठी खूप चांगलं असतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणून मेथी दाणा पण मी टाकणार. हे बघा, बघू शकता, तुम्हाला दाखवतो. थांबा एक मिनिट, एक मिनिट. हे सगळं मी आणलेलं आहे सामान. हे 5 किलो मिरची आणली मी. 5 किलोसाठी सामानसाठी मी काय काय घेतलं ते तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता, याची प्राईस पण बघू शकता. हे बघा, हे तीळ आहे, खसखस आहे, धना आहे बघा. त्याच्यानंतर हे बघा, हे बघा, सगळं सगळं मी हळकून बिळकून हे सगळं गरम मसाला हे सगळं मी टाकते. त्याची प्राईस बी तुम्हाला दाखवते, त्याची मी रसीद दाखवते. हो का, दाल ही बी काय ह्याला म्हणतात ते, ह्याला जायफळ बघा. हे बघा, सगळं मी सामान दाखव. किती महाग आहे बघितलं का? 75 रुपीचं एक एक पीस आहे बघा, बघू शकता. बघा 70-70 रुपयाचं बघा. आता उलटं बिलटं लावले म्हणून बघा. हे सगळं मसाला आहेत बघा आपले. आता हे मेथीदाणा का टाकते, कारण की आहे ना आपल्या शर्टसाठी चांगलं असतं एकदम. हे बघा, हे आपली कलरवाली मिरची आहे, हे पण आणली बघा मिरची. कलरवाली मिरची पण व्हायला पाहिजे. हो का, ही मिरची कसली मिरची भारी आहे बघितली का, लाल जरत निसती. आता हिला गरम चांगली म्हणजे आता हिला चांगली उन्हामध्ये देते. हो का, खोबरं आहे, धना आहे, हे सगळं सगळं बघा. धना 2 किलो आहे, बघू शकता तुम्ही. हो का, आता हे सगळं तुम्हाला खोलून दाखवते. का भावानं बहिणी ह्याला पैसे लागत नाहीत? हां सांगा, तुम्ही सांगा. बघा ह्याच्या मागं खूप मेहनत आहे, पण आता मी सगळ्यांना आता हे माझी ऑर्डर बाकी आहेत अजून 4-5 हा बाकी आहेत आणि बाकीच्या मी करते अजून. ठीक आहे, चला ज्याला कोणाला माझ्या कोणता मसाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्ही ह्याचं बिल पण बघा, एवढ्या वस्तूचं बिल किती आले ते पण बघा. थांबा, हे बघा आजची तारीख बघा, 3 तारीख. मी आताच मुंबईहून आली आज तारखेला, 3 तारखेला. हे बघा, बेडगी मिरची, खोबरं, धनं, हे सगळं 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 बघा, सगळं तुम्ही बघू शकताय. ह्याचं प्राईस बघू शकता. असं नाही की मी तुम्हाला काय दाखवत नाही आणि काय पण टाकत नाही. मसाला माझा एक नंबर असतो. ह्याचे पैसे पण बघा, आता 6208 रुपयाचं मी सामान आणल्यात, माहिती आहे तुम्हाला. हे बघू शकता एकदम. आजचं तारीख आहे ना, आजच आणले सामान. अजून मी आराम पण नाही केला स्वतःला, पण आपलं पहिलं हे काम चालू करूया. चला आता मिरची सुकवाय घालूया. ठीक आहे, चला चला आता आपण मिरची आहे ना खोलूया. हे बघा, एक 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 पाकिट मी खोलते मस्ती बाबा मस्ती बाबा. सकाळ मी काम करते, आराम जरा पण मी केला नाही उन्हात तानाचा, माहिती आहे का. हे बघा, हे मिरची मी मस्तपैकी हो का चांगली वाळवते. हो का, किती मस्त मिरची आणली बघितली का. हे चांगली वाळवते चांगली. ठीक आहे, सगळ्या मिरच्या मी वाळवून घेते हे. ठीक आहे, चांगली वाळेल तर चांगली कुटल आणि चांगला मसाला होईल. बघा हे बघू शकता बघा, ह्याला पण मेहनत लागते ना भावांनो. हां, सुखाचा पैसा आहे का रे माझ्या सोन्यांनो, सांगा बरं, आहे का सुखाचा पैसा? मग काय लोक बोलतात, बाबा तू लय पैसे घेते, कसा किलो कसा किलो, तर 1000 रुपये म्हणलं की त्यांना नको वाटते. ठीक आहे, ज्याला घ्यायचं ते घेते, माझ्याकडून बिंदास घेते, असं काय नाही. हे बघा, हे बघा, ही मिरची सगळी वाळवायची आपल्याला, ही सगळी खुळ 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 खुळ. आता वली आहे जरा. हे बघा, बघू शकता तुम्ही. बघा, पैसे लागत नाही, काहीच नाही. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा फक्त शेवटपर्यंत. ह्याला किती मेहनत असते ते तुम्हाला दाखवायची. हे बघा, हे मस्तपैकी ह्याला ऊन द्यायचंय चांगलं. हे बघा, बघू शकता तुम्ही. बघायला पैसे लागत नाहीत हा, बघायला पैसे अजिबात लागत नाहीत. तुम्ही खोलू बघा. हे बघा, अजिबात खोलाय पैसे लागत नाही, बघायला पैसे लागत नाही, सॉरी. बघा, अगं बाई गं. हे बघा, हे सगळं वाळवून घेते बघा मिरची मी. हे बघू शकता. हे बघा, 5 किलो मिरची आणली. हे बघू शकता. हे कलरवाली पण मिरची आणली मी. कलरवाली पण आपल्याकडे मिरची आहे. एवढी झोप लागून सुद्धा मी झोपली नाही कसलीच, माहिती आहे का? रातभर जागी गाडीमध्ये, सामान जवळ असल्या माणसाला झोप लागत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे बघा, हे बघा, बघा. आता ही आपली ही आहे कलर मिरची. मस्तपैकी वाळवून, मस्तपैकी लगेच वाळवून घेते बघा. हे बघा, हे आहे आपली गरम हे कलरवाली मिरची. हो का. हे 5 पॅकेट आणले कलरवाली मिरची, 5 किलो टाकायला बघा. कलरवाली मिरची पण आणली. असं नाही की मी तुमच्याकडून नुसतं एकदम पैसे घेतून काय टाकत नाही. माझं बघा टाकणं खूप आहे, माझ्या हाताला बरकत आहे. पण पहिली गोष्ट, मी कोणतीही गोष्ट करते ना, माझ्या हाताला बरकत आहे, कारण माझ्या हातामध्ये लक्ष्मी आहे. जेवणामध्ये पण मी लक्ष्मी आहे, कोणत्या बी कामामध्ये मी लक्ष्मीच आहे. हे बघू शकता आता. हे बघा, कोणत्याही कामात माझी लक्ष्मी आहे मी. असं नाही की मी काय कामा कुचाल आहे आणि चांगला मसाला करत नाही, काहीच नाही. बघा, मन लगाव, मन लावून काम करते. आता बघा, आता चल धनं पण वाळा घालून टाकते. ही मिरची वाळा घातली, सगळं कागद गोळा करते मी. हे बघू शकता तुम्ही. बघा भावानं बहिणीनं, एकदम साफसफाईने करते. असं नाही की घाणं जायचं. सगळं मी माझ्या यशने सगळं झाडू बिरू मारून बिरून घेतला. हे बघू शकता तुम्ही. बघ, आता हे सगळं मिरची चांगली वाळण चांगली मस्तपैकी. ह्याला चांगलं फिरवायचं एकदम. हे बघा, जिथे जास्त वाटते तिथं एकदम हाताने करायचं, हाताची आग होईल माझ्या, म्हणून असं एकदम लाकूड घ्यायचं आणि हे करायचं. आता टाकले लगेच मी हळू हळू नाही शकत एकदम, ठीक आहे. तर चला आता आपण मसाल्याचं धनं बघूया एकदम, ठीक आहे. चला, हे बघा, आता हे धनं आहे 2 किलो. हे धनं पण तुम्ही बघू शकता. हे धनं मी खोलते आता. हे बघा, ह्याच्यात ते आपलं सगळं किरं मकोरं सगळं बघायचं बाबा. असं नाही की एखाद्याचा पैसा घ्यायचा आणि त्याला काय बघून नाही बघा. सगळं मी बघा साफ बीप करून एकदम मसाला करते. बघू, तुम्ही बघू शकता एकदम. बघा बघा, असं नाही की आपण चालू काम करतोय. हे बघा, सगळं पाकिट खोललं, चारीच्या चारी. हो का, अजिबात कमी काही टाकत नाही मी, सगळं बरोबर टाकते एकदम. हे बघा, हे आहे आपलं 2 किलो धना. बघू शकता तुम्ही भावांना, 5 किलो मिरचीमध्ये 2 किलो धना टाकते मी. बघा बघा, आता हे खोबरं पण मी बघा किती आणले आज मस्तपैकी. बघा, हे एवढं अर्धा किलो होतं घरामध्ये पहिलं आणि हे 1.25 किलो आहे. त्या चिठ्ठीमध्ये तुम्ही सगळं बघितलंय बघा, असं नाही की मी खोटं काय बोलते. ठीक आहे, आता या धान्याला ऊन टाकते, ह्याला पण वाळवून घेते चांगलं, म्हणजे धनंसुद्धा चांगलं भाजलं की चांगलं कुटत्यात. बरोबर आहे का नाही भावांना? कोणतीही गोष्ट प्रेमाने केलं तर सगळं काय होतं एकदम, बरोबर आहे का नाही? आता सगळं आता ह्याला मी साफसफाई करणार, ह्यात काय किरा बिरा काय असेल ते बघणार. सुखाच नाही रे कोणतीही गोष्ट भावांनो. आणि जर तुम्हाला मसाला घ्यायचा असेल तर नक्की माझा बिझनेस नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करा. साईटला मी नंबर टाकते, ते तुम्ही नंबरवर मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला रिप्लाय देणार एकदम. ठीक आहे, चला चला, हे तीळ आता बघा खोललं मी, हे तीळ बघा, बघू शकता हे तीळ एकदम मस्तपैकी तीळ आहे. त्या तिळामध्ये आपण खरं बिरं काय असेल ते बघून घेऊया. ठीक आहे, हे बघा, चला हे सगळं साफ केलं बघा मी, अजिबात काय खरा नाही काय नाही, सगळं साफ केलं. आता ह्याच्यामध्ये मी हे हे खोलते बघा, गरम मसाला खोलून घेते सगळं, ह्यात सगळं भरते, जायचं सगळं खोलून घेते एकदम. हे बघा, हे गरम मसाला आपला सगळा बघा, अजिबात काय नाही, मी काही होत नाही काहीच नाही, सगळं टाकून देते गरम मसाला. हे बघा, जायफळ हे सगळं, हे हे आहे खोबरं बिबरं आणि धनं वाळ्या घातल्यात बघा. हे सगळं पुऱ्या खोलून एका थैलीमध्ये बांधून घेऊन जाणार आहे मी. ठीक आहे, ह्याला काय आता हे नाही, आता आपण मिरच्या नीट जाऊया आपण. तर हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटतोय कसा नाही हो का, सगळं मी तिळापासून ते खसखसपर्यंत मी टाकणार आहे. आता हे तुम्हाला आहे ना भाजताना सगळं दाखवते, तो अलग व्हिडिओ बनवते आणि हा अलग व्हिडिओ बनवते. तर ह्या बघा 5 किलो आता मिरच्या तिथं नीट करता उन्हात घातली वाळायला. आता ते नीट करत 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 सगळ्या नीट करते. ह्याला पण काय तिळाला पण ऊन देते जरा चांगलं मस्तपैकी एकदम. ठीक आहे, तर आता चला तुम्हाला मिरच्या नीट करून दाखवते थोडासा. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नक्की कमेंटमध्ये सांगा. भावानो, मेहनत केली तर सगळं काय भेटते, मेहनत नाही केली तर काहीच नाही भेटत. तेव्हा कमेंट करण्यावाल्यांनो एवढं लक्षात ठेवा, एखाद्याची मेहनत त्याच्याकडे लक्ष पण देत जावा. आता मी सिंगल मदर, रात्रभर प्रवास करून आली, झोपली नाही काहीच नाही, अजून मी काही खाल्लं नाही काहीच नाही, फक्त मी चहा पिलेली आहे. पण मी लगेच दुकानामध्ये गेले का तर आपल्या लोकांची ऑर्डर घेतलेली आहेत, त्या पण पुऱ्या करायच्या आपल्याला, बरोबर आहे का नाही? तर आता आपल्याला हा मसाला करून आपल्याला हा पुण्यामध्ये जायचा आहे. ठीक आहे, तर पुण्यामध्ये गेल्यावर कुठं जायचं कुठं नाही ते तुम्हाला दाखवणार एकदम. ठीक आहे, तर चला आता आपण मिरची नीट करून घेऊया त्या साईडला जाऊन. चला, चला आता बसली बघा उन्हात तानाची, आता मिरच्या नीट करत बसा, तुमच्या संग गप्पा मारत मारत करते. पण आता हे माझा व्हिडिओ लय मोठा होईल, तर त्यापेक्षा मी फेसबुकच्या लाईव्हवर येते. तुम्ही सगळ्यांनी या फेसबुकच्या लाईव्हवर, तिथं बघा बसून बसून नीट करणार आता मिरची मी. त्याच्यानंतर संध्याकाळपर्यंत मिरची वाळून जाईन आणि मग संध्याकाळ चांगली कुट चांगली भाजीन बिजीन आणि भाजल्यानंतर मग तुम्हाला तो ब्लॉग दाखवीन कसं कसं काय काय टाकलं काय काय नाही हे सगळं. ठीक आहे, तर नक्की शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघत जावा. मग तुम्ही मला बघचाल की खरंच स्मिता तू खूप छान मसाला बनवते. आणि मी एवढं प्रेमाने बनवते ना, सांगायला नको. मला कोण मदतीला नाही, काहीच नाही, मी एकटीच बनवते. तर माझ्या मदतीला जर तुम्ही येत असाल तर या बाबा लवकर, आपण लाईक करा. तेवढं मला तुम्ही जर लाईक केलं ना तर मी समजेन की तुम्ही हा मला मदत केली म्हणून. एक लाईक करा आणि एक कमेंट करा आणि मला असं वाटेल की खरंच तुम्ही लोकांनी मला मदत केली म्हणून नीट करायला मिरची एकदम. देव तुमचं कल्याण करण. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आपलं भरपूर चांगलं चालून द्या आणि तुमचं पण चांगलं चालून द्या. ज्यांनी ज्यांनी मला लाईक केले, फॉलो केले त्यांना मी कोटी कोटी धन्यवाद बोलते. स्वामी तुमच्या पण इच्छा पूर्ण करताना एकदम. ठीक आहे, ते भिवू नकास. स्वामी बोलतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ठीक आहे, तर चला आपण ह्या मिरच्या नीट करून घेऊया सगळ्या. आता फेसबुकच्या लाईव्हवर जाते आणि सगळ्या मिरच्या नीट करून घेते. भावानं बहिणीनं काय चुकलं असेल तर माफी असावी. बघा मी उन्हात तानात बसली आपली मस्तपैकी. मेहनत केलं तर सगळं काय भेटते, मेहनत नाही केलं तर काहीच नाही भेटत, बरोबर आहे का नाही? तेव्हा सगळ्यांनी जर मसाला तुम्हाला घ्यायचा असेल तर हा मसाला भाजताना सुद्धा तुम्ही बघा आणि ह्याच्यामध्ये काय काय टाकलं ते पण तुम्ही बघा. हो का, तीळ टाकते, खसखस टाकते, खोबरं टाकते, धनं टाकते, गरम मसाला टाकते, दालचिनी, इलायची, सगळं सगळं काय असेल ते टाकते. आणि प्रेमाने मी बनवते, मी जास्त करून मी प्रेमाने बनवते, तुम्ही बघू शकता एकदम, बरोबर का नाही? तुम्हाला गरम मसाला टाकायची गरज नाही पडणार. जेव्हा तुम्ही कालवण करसाल ना, अजिबात नाही टाकायची गरज पडणार. फक्त तुम्ही तेलामध्ये तो मसाला थोडासा उलटा पालटा करा. काय तेलाचं मध्ये म्हणजे सुगंध सुटतो आणि त्या तेलामध्ये एवढी तरी सुटते, सांगायला नको एकदम. जेवण बनवायला पण यायला पाहिजे. कसं जसं तेल टाका, तेल टाकलं लसूण टाका, लसूण टाकानंतर तुमचा पास काय थोडासा मसाला टाका, आपला जो हा देते ते मसाला टाका तेलामध्ये, थोडंसं उलटा पालटा करा आणि मग तुमची भाजी टाका. बघा कसला कलर येतो एकदम भाजीला. ठीक आहे, तर ऑर्डर करायला विसरू नका आणि पटापटा कोणाकोणाची ऑर्डर येतात ते पटकन सांगा. आता हा मसाला मला द्यायचा आहे, पुण्यामध्ये एका ताईला द्यायचा आहे, तर तुमची पण ऑर्डर असेल तर पटापटा तुमच्या नावाचा व्हिडिओ बनवीन मी एकदम. ठीक आहे, आता हे जया जया कसबे म्हणून आहे बघा पुण्यामध्ये, त्या ताईचा, तिचा मसाला बनवते मी. ठीक आहे, तर चला भावांनो बहिणींनो, आता हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मी धन्यवाद आहे. आता मिरची नीट करून घेते. Bye bye, take care, फिर मिलेंगे नव्या ब्लॉगमध्ये. आता ही मिरची भाजताना, कुटताना हा आणि पॅकिंग करताना हा तुम्हाला व्हिडिओ दाखवणार एकदम. ठीक आहे, चला तोपर्यंत बाय.